karjat तालुक्यातल्या पाथरज ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या धोत्रे गाव आणि वाडीसाठी एक्क्याऐंशी लाख रुपयांची जलजीवन मिशन अंतर्गत पाणी योजना मंजूर झाली. गावामध्ये पाण्याची टाकी आणि पाईपलाईनसुद्धा टाकण्यात आली. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये पूर्ण झालेल्या ह्या योजनेनंतर वर्षभरात फक्त दोनच वेळा नळाला पाणी आलं. गावामध्ये पंच्याऐंशी घरं असून तीनशेच्या वर लोकसंख्या आहे. वाडीत असलेल्या चार विहिरींपैकी दोन विहिरी या वैयक्तिक मालकीच्या असून विहिरींची पातळी आताच खालावलेली आहे. जेमतेम एक महिना पुरेल एवढाच पाणीसाठा विहिरींमध्ये शिल्लक आहे. उन्हाळ्यात पाणी टंचाईमुळे पाण्यासाठी रांग लावत संपूर्ण रात्र गावकऱ्यांना विहिरीवरच काढावी लागते. जलजीवन मिशनमुळे पाण्याची समस्या सुटेल म्हणून गाव आनंदात होता, पण वर्षभरात दोनच वेळा नळाला पाणी आल्यानं जलजीवन मिशन योजना ह्या गावासाठी कुचकामी ठरलेली आहे. प्रशासनाच्या आणि ठेकेदाराच्या नावानं ग्रामस्थांनी टाहो फोडला असून आक्रमक भूमिका घेत ग्रामस्थ मात्र न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. काम पूर्ण झाल्यामुळे हात झटकून प्रशासन आणि ग्रामीण पाणी पुरवठा विभाग मोकळे झालेत आणि योजना हस्तांतरित झाली नाही असं म्हणत ग्रामपंचायतीनं सुद्धा जबाबदारी झटकलेली दिसते. एका बाजूला आदिवासींना मुख्य प्रवाहात आणण्याचे ढोल शासन बडवत असताना आजही आदिवासी मात्र उपेक्षितच असल्याचं चित्र आहे. त्यामुळे शासनाविरोधात या गावचे आदिवासी आक्रमक झाले असल्यानं आता शासनाला पाझर फुटणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
हा, शेतकऱ्याची विहीर आहे.
शेतकऱ्याची विहीर आहे आणि आम्हाला सहा महिने झाले पाईपलाईन आलेली आहे, पाणी भेटत नाही, दोनच दिवस सोडलेला आहे.
एक महिना पाणी पुरतो फक्त.
पाणी संपला विहिरीतला, घाण किती आहे, एकच दिवस पाणी पितो आम्ही.
एक हप्ता जाईल या पाण्याला. शेतकऱ्याची विहीर आहे म्हणून आम्हाला नंबर लावायला लागतो.
नंबर तर दोन दोन तीन तीन दिवस इथं ब- झोपायला लागतो, जेवण जेवून यायला लागतो.
रात्रीच्या झोप पण नाही लागत.
एक दिवसाला पाणी भेटत. चार अंड आखी दिवसाला पाणी भेटतो.
आलेली.
अ, धोत्रेवाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये जवळपास तेवीस विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, परंतु गेल्या तीन ते चार वर्षापासून आम्हाला पाण्याची खूप <coughs> समस्या जाणवत आहे. या ठिकाणी गावा वाडीमध्ये पाईपलाईन आलेली आहे, प शाळेमध्ये दोन टाक्यासुद्धा भव्यदिव्य <coughs> बांधलेल्या आहेत, परंतु त्या टाक्यांमध्ये पाणीच नाही आहे. त्याच्यामुळे आ- विद्यार्थ्यांचे अतिशय प्रचंड प्रमाणात हाल होत आहे.
पाण्याचा प्रॉब्लेम असा आहे की एक्याऐंशी लाखाची योजना येऊन आम्हाला वाटलं का आता पाण्याची टेन्शन आमची गेली, तर आम्हाला दोन चार दिवस पाणी फक्त भेटलं आहे.
आणि तिथून पाणीच बंद केलं. आणि ह्या विहिरीवर पाणी आम्ही भरतो ती आमची नसून शेतकऱ्याची आहे, पण त्यांनी बिचाऱ्याने एवढे वर्ष आम्हाला पाणी दिले.
ते शेतकऱ्याचे आहे का दिलाय.
हा.
आणि आज आम्ही आदिवासी समाज असला म्हणून आम्हाला वाले कोणीच नाही का? आमच्या पाठीशी कोण अं, हे करतच नाही. आमच्या समाजाचे एवढे हाल आहेत का आत्ता पंधरा दिवसानंतर आम्हाला टिपवून येईल, दोन दोन हांडे दिवसाला मिळतील, ते पण रात्रीच्या रात्री दिवसा नंबर लावावे लागतात.
आता पण आमची पाईपलाईन बंद आहे. पाईपलाईन दिली पण त्याची विहीर कुठे आहे? ही ती पहिली त्यांची जुनी वॉटर सप्लाय पहिली विहीर आहे.
विहीर तर पाहिजे नवीन, विहीरच नाही नवीन. जुन्या विहिरीत मोटर टाकली,
आत्ताची जी योजना दिलेली आहे तिची विहीर नाही, काय नाही. ते याच्यातच मशीन टाकून आम्हाला पाणी पोच केलं, दोन दिवस फक्त केलं, याच्यानंतर आम्हाला पाणी काय आलं नाही.
मशीन टाकून.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.